ओम शांती. 15 डिसेंबर 2003ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे प्रत्यक्षतेसाठी साधारणपणा अलौकिकतामध्ये परिवर्तन करून दर्शनीय मूर्त बना. आज बाबा मुलांच्या मस्तकावर भाग्याचे 3 सितारे पाहत आहेत. मुलांना सहज प्राप्त झालेले हे श्रेष्ठ भाग्य आहे. एक आहे अलौकिक श्रेष्ठ जन्माचे भाग्य, दुसरे आहे श्रेष्ठ संबंधाचे भाग्य आणि तिसरे आहे सर्व प्राप्तींचे भाग्य. स्वतः भाग्यविधाता बापाद्वारा मुलांचा जन्म झाला आहे. जन्मदाताच भाग्यविधाता आहे, तर भाग्य किती अलौकिक आणि श्रेष्ठ असेल. मुलांनाही अशा भाग्याचा नशा आणि खुशी आहे. विशेष मुलांनाच एका बापाद्वारा 3 संबंध प्राप्त होतात. बाप, शिक्षक आणि सद्गुरू. बापाच्या संबंधाने मुलांना वरसा मिळत आहे. बाबा मुलांची पालना करत आहेत. वरसाही पहा श्रेष्ठ आणि अविनाशी आहे. बाबा शिक्षक बनून तीनही काळांचा अभ्यास शिकवतात. त्रिकालदर्शी बनण्याचा अभ्यास. शिक्षणाला कमाई करण्याचे साधन म्हणतात. शिक्षणाने श्रेष्ठ पदाची प्राप्ती होते. पूर्ण विश्वामध्येही सगळ्यात श्रेष्ठ पद राज्यपद आहे. मुलांना बाबांच्या शिकविण्याने आताही राजेपद मिळते आणि भविष्यातही राज्यपद मिळते. आता स्वराज्य आहे. राजयोगी, स्वराज्य अधिकारी आणि भविष्यातील राज्यभाग्य तर अविनाशी आहे. यापेक्षा आणखी मोठे पद नसते. सोबतच सद्गुरूचा संबंध. सद्गुरूद्वारा श्रीमतच्या ज्या श्रीमतचे गायन आजही भक्तीमध्ये होत आहे. जर प्रत्येक पाऊल श्रीमतप्रमाणे असेल तर प्रत्येक पावलात पद्मांच्या कमाईचा अनुभव होतो. श्रीमतानुसार पाऊल असेल तर सहज सफलता मिळते. सतगुरूद्वारा वरदानांची खाण प्राप्त आहे. जिथे वरदान आहे तिथे मेहनत नाही. एकामध्येच तीन संबंध आहेत, म्हणजे एकाची आठवण करणे सहज आहे. सगळेच म्हणतात, एक बाबा दुसरा नाही कोणी. तिसरा भाग्याचा सितारा आहे सर्व प्राप्तिया. गायन आहे, अप्राप्त नाही कोणती वस्तू ब्राह्मणांच्या खजान्यामध्ये. मनापासून म्हटले माझा बाबा आणि खजाने हजर. इतके श्रेष्ठ भाग्य नेहमी स्मृतीमध्ये राहण्यात मुलं नंबरवार आहेत. बाबांना वाटते सगळे मुलं नंबर वन असले पाहिजे. बाबांना वाटते मुलांची नंबर वन स्थिती चेहऱ्यावर आणि वागण्यातही दिसायला पाहिजे. बाबा म्हणतात, प्रत्यक्षता होईल तेव्हा लोक विचारतील, यांना असे बनवणारा कोण? स्वतः शोधत येतील. मुलांचे साधारण बोल भाग्याच्या तुलनेत चांगले वाटत नाही, कारण मीपणा. या मी मी केल्याने अभिमान येतो, क्रोध येतो. कोणी बुद्धीने हुशार आहे, कोणामध्ये काही कौशल्य आहे, एखादी विशेषता आहे. बाबा सगळ्यांचेच कौतुक करतात. पण हा मीपणा संपवून टाकायला पाहिजे. अलौकिक जीवनात हा मीपणा दर्शनीय मूर्त बनू देत नाही. आता प्रत्यक्षतेचा प्लान आहे, प्रॅक्टिकल जीवन. आता वानप्रस्थ स्थितीला इमर्ज करायला पाहिजे. एखादी गोष्ट समोर आली तर हे स्लोगन लक्षात ठेवायला पाहिजे. परिवर्तन, परिवर्तन, परिवर्तन. ओम शांती.